जिनसेन भटारक महास्वामी मठाची हत्ती पाळण्याची परंपरा चारशे वर्षाहून अधिक जुनी आहे नांदणी मठाला हत्ती काही नवीन नाही वनतारा या अंबानीच्या खाजगी प्राणी संग्रहालयानं न्याय व्यवस्थेला बठीक करून प्रशासनावर दबाव आणून माधुरी या हत्तीला जबरदस्तीनं वणतरामध्ये लिहिलं तर त्याच्या आधी पस्तीस वर्ष ही माधुरी उद्या गोविंदानं या मठामध्ये राहत होती तिचा लढा एवढा लागलेला होता सर्व भाविकांना लहान मुलांना की त्या ना मठाच्या कुटुंबातलाच एक भाग होती नागप्पा हा माऊत माधुरीचं अतिशय तन्मयतेनं जिव्हाळ्यानं देखभाल करायचा हृदयविकाराच्या झटक्यामुळे डॉक्टरांनी त्याला निवृत्त व्हायला सांगितलं आणि त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार अठरा साली माधुरीची देखभाल कशी करायची हा प्रश्न मठाच्या विश्वस्तांच्या समोर पडला कारण दुसरा माऊत मिळत नव्हता आणि तज्ञ प्रशिक्षित माऊताशिवाय माधुरीची देखभाल केली तर तिच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो या काळजीने विश्वस्तांनी विचार केला माझ्याबरोबर चर्चा केली आणि मला त्यांनी विनंती करायला सांगितली वन विभागाला महुत, सो, सा की आपला शोध जो माऊत माहुताचा शोध आहे तो शोध पूर्ण होईपर्यंत काही कालावधीसाठी म्हणून गडचिरोलीला जो हत्तीचा कॅम्प आहे ज्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या हत्तींची देखभाल केली जाते प्रशिक्षण दिलं जातं त्या कॅम्पमध्ये माधुरीची काही काळासाठी रवानगी करावी आणि केरळ कर्नाटकातून एक चांगला प्रशिक्षित माहूत आपण आणावा आणि त्यासाठी आम्हाला कालावधी पाहिजे होता आणि म्हणून मी त्यावेळी मी खासदार होतो वन खात्याला एक पत्र लिहिलं की काही काळापर्यंत माधुरीला त्या हत्तीनेला गडचिरोलीच्या कॅम्पमध्ये घेऊन जावं खरं तर माधुरीची काळजी घेऊन त्यावेळी पेटावाले आले नाही त्यावेळी वन खाता आला नाही वन खात्यानं हात वर गेली असमर्थता दा दाखवली आणि म्हणून युद्ध पातळीवर शोध घेऊन आजचा जो इस्माइल हा आहे त्याला शोधून आणला आणि मग त्याच्यानंतर पुन्हा पुन्हाची अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था मतामध्ये व्हायला लागली दरम्यानच्या काळामध्ये आताचे जे जिन्शन भटारक आहे त्यांचे दोन हजार एकोणीस साली त्यांची निवड झाली ते मठाधिपती झाले ते अतिशय लहान वयाचे होते आणि त्यामुळं माधुरीचा आणि त्यांचा अतिशय लढा लागला तो दोघांचं घट्ट नातं निर्माण झालं हत्ती हा अतिशय संवेदनशील प्राणी असतो आणि हुशार असतो त्याला कोणी काय खायला गाठलं तर त्याची सोट ही अतिशय संवेदनशील असते सोंडेनं पहिला तो तपासतो आणि मग तोंडाला करतो भाविक जमात या माधुरीला काही खायला द्यायची केळी सफरचंद फळ व ऊस त्यावेळी ते सोंडेनं तपासून मगच तोंडामध्ये घेत होती परंतु एकमेव अपवाद पर होते ते म्हणजे आमचे नांदणीचे भट्टारक महाराज त्यांचा आणि तिचा एवढा लढाव होता की महाराज थेट तिच्या तोंडामध्ये पिवतो सफरचंद किंवा कुठलंही फळ घालवतं आणि ते सुद्धा मोठ्या विश्वासानं खात होती आ जेव्हा माधुरीच्या विदाईचा प्रसंग आला त्यावेळी महाराजांना हुंदके फुटले याचं कारण ते नाता आता तुटणार होत शेवटच चे एक फळ महाराजांनी पेरू दिला दिलं परंतु कधीही नकार न देणारी माधुरी त्या दिवशी महाराजांच्या हातचा पेरू खाल्ला नाही सोय स्वीकारला पण बाजूला ठेवून दिला एवढंच काय चार तास मिरवणूक चालली होती नांदणीमध्ये परंतु पुन्हा कुणीही भाविकाने दिलेलं फळ तिनं खाल्लं नाही तिला इतकं वाईट होत एवढंच नव्हे तर अॅनिमल अम्ब्युलन्स बस मध्ये बसून ती जेव्हा जात होती त्यावेळी तिनं शेवटचा मठाला अभिवादन केलं त्याचेही उज्ज्वल स्वतः सोशल मीडियामध्ये व्हायरल झालं इतकं नातं घट्ट नातं माधुरीचं आणि या मठाचं आणि इथल्या भाविकांचं होतं खरं तर आता काही लोक जे बटीक झालेले आहेत आंबाणीचे आणि सगळ्या व्यवस्थेचे ते आता उलटं सुलटं काहीतरी चर्चा करायला लागलेत परंतु मी पुन्हा एकदा सांगतो वनतारा हे ज्या ठिकाणी आहे तिथलं पंचेचाळीस डिग्री तापमान हे हत्तीच्या आधी आदिवासाला पोषक नाही आहे त्यामुळं पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढून आमच्या माधुरीला परत आणल्याशिवाय मी तरी स्वस्थ बसणार नाही अंबानी कितीही मोठा उद्योगपती असून दे कितीही धनधानगी असून दे ठीक आहे आम्ही आता बेसावध होतो पण पुन, पुन्हा सावधपणानं चाल करून माधुरीला परत आणल्याशिवाय सोडणार नाही